वंचितसह एकत्र काम करून अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा निर्धार, संजय राऊत. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडीकडून आज बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत लोकसभा निवडणुकीबाबत जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे. यात महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांना निमंत्रण नसल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या, पण आता प्रकाश आंबेडकर यांना महाविकास आघाडीकडून बैठकीचे अधिकृत निमंत्रण देण्यात आले. मात्र ऐनवेळी निमंत्रण मिळाल्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी आपली नाराजी बोलून दाखवली. असे असले तरी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी विश्वास व्यक्त केला आहे की वंचितसह एकत्र काम करून अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा निर्धार आहे. महाविकास आघाडीची बैठक संपल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना संजय राऊत म्हणाले, महाविकास आघाडी ही अत्यंत मजबूत आणि एकसंघ आहे. आमच्या प्रत्येकाचे चेहऱ्याकडे पाहिल्यास आम्ही प्रसन्न मुद्रेने बाहेर आलो आहोत. सकाळी अकरा वाजता आम्ही बैठकीला बसलो आणि आता जवळजवळ सात वाजत आलेले आहेत. या काळात आमची सविस्तर चर्चा झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि सी पी आयसह सी पी एम यांचेही प्रतिनिधी उपस्थित होते. अठ्ठेचाळीस जागांवर व्यवस्थित चर्चा झालेली आहे. जागा वाटप अत्यंत सुखरूप आणि सुरळीत पार पडलंय. अत्यंत सुरक्षित अशा पद्धतीने महाविकास आघाडी काम करत आहे. त्यामुळे कोणालाही काही चिंता करण्याची गरज नाही. काही लोक देव पाण्यात ठेवून बसले असतील, त्यांना माझा संदेश आहे की सर्व ठीक आहे आणि आम्ही तीस जानेवारीला पुन्हा बैठक करणार आहोत, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या संदर्भात माहिती देताना संजय राऊत म्हणाले की वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत कालपासून आमचं व्यवस्थित सुसंवाद सुरू आहे. आज सकाळी आम्ही त्यांना आमच्याकडून रितसर निमंत्रण पाठवलेलं आहे, त्यांना ते मिळालेलं आहे. त्यानंतर प्रकाश आंबेडकर आणि आमच्या नेत्यांची चर्चा झाली. तीस जानेवारीच्या बैठकीत प्रकाश आंबेडकर सामील होणार आहेत, असा विश्वास संजय राऊत यांनी दिला.
<clears throat> बघा, महाविकास आघाडी अत्यंत मजबूत आणि एकसंघ आहे हे आपण पाहिलं असेल. आमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पहा, आम्ही प्रसन्न मुद्रेने बाहेर आलेलो. हसत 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 सकाळी अकरा वाजता आम्ही बैठकीला बसलो, आत्ता जवळजवळ सात वाजत आलेले आहे आणि या संपूर्ण काळामध्ये आमची सविस्तर चर्चा झाली. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले, बाळासाहेब थोरात, माननीय श्री अशोकराव चव्हाण, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे वर्षाताई गायकवाडसुद्धा उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड, शिवसेनेकडून मी स्वतः आणि आमचे विनायकराव राऊत, त्यानंतर C P I, C P M यांचेही प्रतिनिधी उपस्थित होते. अठ्ठेचाळीस जागांवर व्यवस्थित चर्चा झाली आणि मी या क्षणी इतकंच सांगेन, जागा वाटप अत्यंत सुखरूप आणि सुरळीत पार पडलेलं आहे.
महाविकास आघाडी आगे देखेगी और आगे जाएगी. अत्यंत सुरक्षित अशा तऱ्हेनं महाविकास आघाडी काम करते. काहीही कोणाला चिंता करण्याचं कारण नाही. काही लोक जो पाण्यात घालून बसले असतील त्यांना आपल्यातर्फे माझा संदेश आहे की सगळं काही ठीक आहे आणि आम्ही तीस तारखेला परत बसतो.
प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकरांचं काय?
सर, प्रकाश आंबेडकरांनी
प्रकाश
माननीय प्रकाश आंबेडकरजी म्हणजे वंचित बहुजन आघाडी ह्यांच्याबरोबर आमचं कालपासून व्यवस्थित संवाद, सुसंवाद सुरू आहे. आज सकाळीसुद्धा आम्ही त्यांना आमच्याकडून दुसरं निमंत्रण पाठवलेलं आहे, त्यांना ते मिळालं आहे. त्यानंतर प्रकाश आंबेडकरजी आणि आमच्या सगळ्या नेत्यांचं चर्चा झाली आणि तीस तारखेच्या बैठकीत ते सामील होत आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की तीनही पक्षांच्या प्रमुखांनी अ, पत्र पाठवावं त्यांच्या स्वाक्षरीचं.
पाठवलं ना त्यांना, त्यांना एक पत्र रितसर हवं होतं, इन्व्हिटेशन हवं होतं, अधिकृत आमंत्रण हवं होतं, ते त्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर आमच्या सगळ्या लोकांशी, प्रमुख लोकांशी त्यांच्याशी चर्चा झाली दूरध्वनीवर. दिल्लीतल्या नेत्यांनीही त्यांच्याशी चर्चा केली आणि ते समाधानी आहेत. वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा मित्रपक्ष आहे, घटक पक्ष आहे, तो राहील. आणि भविष्यकाळामध्ये आम्ही सगळे माननीय प्र प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर काम करू, कारण जी आमची भूमिका आहे या देशातली लोकशाही वाचायला पाहिजे, संविधान, ज्या संविधानाची चिरफाड सुरू आहे, संविधान वाचवायला हवं आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायला हवं आहे, मोदींची एकाधिकारशाही रोखायला पाहिजे. हीच भूमिका प्रकाश आंबेडकर साहेबांची आहे, तीच आमची आहे. आमच्यामध्ये कोणतेही मतभेद नाही आहेत.
राऊत साहेब, अ, प्रकाश आंबेडकरांप्रमाणे राजू शेट्टी यांच्याशीही काही चर्चा झाली का?
राजू शेट्टी राजू शेट्टी यांच्याशी सुद्धा व्यवस्थित चर्चा सुरू आहे आणि मला असं वाटतं पुढल्या एक दोन दिवसामध्ये फार तर तीस तारखेपर्यंत संपूर्ण निर्णय होतील.
तेही महाविकास आघाडीत असणार आहेत का? राऊत साहेब, अ, या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस किती किती जागा लढवणार आहे याबद्दल?
बघा, हा जो तुम्हाला जे काय तुमचा फॉर्म्युला आहे ना, त्या फॉर्म्युल्यावर जाऊ नका. प्रत्येक जागा ही प्रत्येक पक्षाची म्हणजे महाविकास आघाडीची आहे आणि आम्ही काँग्रेसला मिळालेली जागा शिवसेनेची आहे किंवा राष्ट्रवादीची आहे असं मानतो, राष्ट्रवादीची जागा शिवसेनेची असं मानतो आणि तिन्ही पक्ष नाही तर वंचितसह आम्ही सगळे एकत्र काम करून अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा निर्धार आहे. आप बोले अभी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.